शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी अविनाश. या विशेष व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मी आता कुर्डुवाडी या ठिकाणी असलेल्या ओम फ्रूट कंपनीच्या विलास उबाळे सरांच्या सोबत उभा आहे. खरं तर हे व्यापारी या भागामध्ये टोमॅटो कलिंगडाची मोठी खरेदी करून तो माल त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा माल व्यापाऱ्यांकडे, वरच्या व्यापाऱ्यांकडे मार्केटला पाठवण्याचं काम त्या ठिकाणी करत आहेत. खरं तर रस्त्याने जात असताना तिथे त्यांचा बोर्ड दिसला आणि तो बोर्ड बघून नेमकं टोमॅटोचं कलिंगडाचं नेमकं काय चाललंय हे बघायला मी खरं तर व्यापाऱ्यांकडे आलोय. विलासजी, तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत.
नाही.
आणि खरं तर आता टोमॅटोचा सीझन आवरत आलाय आणि हळूहळू थोडंसं कलिंगडाकडं शेतकरी चाललेत.
हो हो हो
गेल्या वर्षी तसा दर कमी असल्यामुळं कलिंगडाच्याबद्दल मार्केटमध्ये नकारात्मक वातावरण आहे, निगेटिव्ह वातावरण आहे.
होतं.
त्यामध्ये यंदा पावसा पाण्याचं प्रमाण कमी आहे, त्यामुळं कलिंगडाकडे नेमकं कसं वाटतं की काय वातावरण आहे, कलिंगडाला यंदा मार्केट राहील का आणि कलिंगड लागवड केली पाहिजे का यंदा, व्यापारी म्हणून काय प्रतिक्रिया आहे?
कलिंगड लागवड केली पाहिजे.
हां
सध्याचं पाण्याचं पोझिशन बघता कलिंगड लागवड खूपच कमी आहे, पण शेतकऱ्यांनी लागवड करण्याला काही हरकत नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पण चांगले बाजार सापडायची शक्यता आहे त्यात कलिंगडमध्ये.
बरं, खरं तर गेल्या वर्षी तुलनेनं काय मार्केटची परिस्थिती आहे यंदा, एक अंदाज म्हणून?
गेल्या वर्षीच्या तुलनेत लागवड खूप कमी आहे. गेल्या वर्षी व्हायरस जास्त होते, यावर्षी व्हायरस कमी आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
टमाट्याच्या पिकावरून, झेंडूच्या, आपल्या कोबीच्या ह्याच्यावरून व्हायरस कमी, खूपच कमी आहेत.
हम्म, हम्म.
गेल्या वर्षी व्हायरस असल्यामुळे प्लॉट भरपूर फेल गेले होते, त्यामुळं शेतकऱ्यांना चांगलं बेनिफिट भेटलं नाही गेल्या वर्षी.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
पण ह्या वर्षी व्हायरस कमी असल्यामुळे चांगलं उत्पन्न निघायची शक्यता आहे.
हम्म.
सध्या पाण्याची पोझिशन बघता दोन महिने पाणी आहे शेतकऱ्यांपाशी, तर डिसेंबर ते मार्चपर्यंत शेतकऱ्यांनी फळ काढून घ्यावे, नंतर पाण्याचे दुष्काळ परिस्थिती असल्यामुळे लागवड कमी राहतील.
बरं, साधारण यंदा दर साधारण आहे का अंदाजे मार्केटमुळे एवढ्या वर्षाचा अनुभव, एवढे दिवस काम करताय, कशी राहतील वाटते दर आणि कितीच्या अंदाजे राहतील दर?
दर चांगले राहतील यावर्षी, लागवड खूप कमी राहणार ह्या वर्षी.
बर. हम्म.
जे शेतकरी लावतील त्यांना मंदी मंदी संधी भेटायचे चान्स शंभर टक्केच आहेत.
हां. बर बर. साधारण काय पद्धतीचा माल मार्केटमध्ये चालतो, एवढ्या दिवसाचा व्यापार करताय, व्हरायट्या कशा चालतात साधारण काय विशेषतः उन्हाळ्यामध्ये काय?
सध्या ऐकून घ्या, गेल्या वर्षी डिसेंबरच्या दहा तारखेला मी स्वतः घरी विराट हे कलिंगड लावलं होतं, चांगला रिझल्ट होता त्याचा मला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ना व्हायरस नव्हता ना काय नव्हता, डम्पिंग झालं नाही तेल, साईज बी पाच किलो ते सहा सात किलोपर्यंत साईज झाली होती.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ॲव्हरेज बी एक नंबर आहे त्याची.
हम्म. मार्केटला कधी खरेदी केलं का विराट, काय त्याचा अनुभव होता का?
हो, गेल्या वर्षी भरपूर माल भरला आहे, कलकत्ता दिल्लीपर्यंत माल टाकलेला आहे त्याचे.
हम्म. हम्म. काय विशेष काय त्या स्पेसिफिक?
काय नाही, किपिंग क्वालिटी चांगली आहे, कटिंग चांगली आहे, शेतकऱ्यांना ॲव्हरेज बी जास्त देते.
हम्म. हम्म.
एक साधारणतः पाच किलोच्या पुढे ॲव्हरेज पडतो एका याला, साधारण कमीत कमी चांगला जो शेतकरी सांभाळते ना त्यांना पडतो ॲव्हरेज तेवढा.
बर. हम्म. हम्म, हम्म, बरं, शेतकरी जे यंदा कलिंगड लागवडीच्या बाबतीमध्ये नकारात्मक आहेत, भीतायत, कारण मागच्या वेळी त्यांना दर भेटला नाही, व्हायरस होता, त्यांना काय सांगाल?
नाही, गेल्या गेल्या वर्षीचं म्हणजे बघितलं मुवमेंट तर व्हायरसचं होतं, त्यामुळे शेतकरी घाबरलेत. त्या वर्षी व्हायरसचं प्रमाण खूप कमी आहे, त्यामुळे ॲव्हरेज शेतकऱ्यांना चांगले पडतील आणि बाजारही हजार टक्के चांगले राहतील.
हम्म. हम्म. त्यात उन्हाळा यंदा मोठा असणार आहे, त्यामुळे देखील मागणी असू शकते का?
हो, मागणी असू शकते ना, भरपूर दुष्काळ पण आहे, पाणी कमी आहेत, ज्यांना पाणी आहे त्या शेतकऱ्यांनी बिनधास्त कलिंगड लावावं.
कारण दुष्काळ लवकर पडणार आहे. हम्म. बरं, खरं तर तुम्ही मार्केट दहा बारा वर्ष करताय, काय पद्धतीचं कलिंगड मार्केटमध्ये शेतकऱ्यांकडून तुम्हाला अपेक्षित असतं ज्याला चांगला दर देता येईल बाजारामध्ये?
जे किपिंग क्वालिटी चांगलं आहे आणि शेतकऱ्याला जास्त करून ॲव्हरेज जास्त पाहिजे.
हम्म. हम्म.
व्यापाऱ्यांना काय किपिंग क्वालिटी पाहिजे, शेतकऱ्यांना जास्त ॲव्हरेज पाहिजे.
हम्म.
या दोन्हीचं साम्य म्हणलं तर विराट कलिंगड एक नंबर लावा शेतकऱ्यांना.
हम्म. हम्म. लावू शकतात शेतकरी.
हो, आराम बिंदास लावू शकतो. त्याचे हार्वेस्टिंग करायची जिम्मेदारी माझी.
बर, किती वर्ष झालं करता कलिंगडामध्ये काम?
हां, कुठेही लावा तुम्ही कलिंगड. ते कलिंगड दहा बारा वर्ष झालं काम करतो मी.
बर
आमचं मुवमेंट म्हणजे पंजाब, दिल्ली, कलकत्त्यापर्यंत गेल्या वर्षी माल टाकलेला आहे ते वरायटीचा.
बर बर बर.
सर्व शेतकऱ्यांना माझं कनेक्ट आहे जे सोलापूर जिल्ह्यामध्ये, त्यांना माहितीच आहे सर्वांना.
जो शेतकरी थोडासा थांबलाय त्याला काय व्यापारी म्हणून काय सल्ला आहे थोडा?
नाही, कसं आहे, शेतकरी थोडा घाबरला, पण ज्यांच्याकडे आहे पाणी, थोडी जमीन बसून, त्यांनी बिनधास्त लावावं.
हम्म.
या मंदीमध्ये थोडेसे संधी साधायचा चान्स आहे त्यांना.
बर, काय तर हे कलिंगडाच्या शेतकऱ्यासाठी जाणीवपूर्वक खरं तर व्यापाऱ्यांसोबत बोलतोय, कारण मला माहीत आहे की पाठीमागच्या वेळा दर नसल्यामुळं, व्हायरसमुळं प्लॉट गेल्यामुळं कलिंगडाचा शेतकरी थांबलाय, त्यामुळं मुवमेंट थोडीशी थांबली आहे आणि त्यामुळं खरं तर यंदा ती थोडीशी संधी आहे. आपण नेहमी म्हणत असतो की ज्या वर्षी लागवडी कमी होत आहेत त्या वर्षी निश्चितपणाने दर भेटतोच आणि ती संधी शेतकऱ्यांनी साधायला हरकत नाही. वातावरण कमी आहे. उबाळे साहेबांच्या इथे मी नंबर देणार आहे, तुम्ही त्यांच्याशी पर्सनल फोन करू शकता, बोलू शकता, वातावरणाचा अंदाज घेऊ शकता, मार्केटचा अंदाज घेऊ शकता. ते स्वतः आता देखील इथं पिकअप टेम्पो आत्ता ह्या टायमाला त्या ठिकाणी खाली होतानाचं चित्र पाहायला मिळते. त्यामुळं मार्केटमध्ये चांगलं काम करणारा व्यापारी म्हणून विलास उबाळे यांचं नाव आहे आणि तुमचा माल जागेवर येऊन चांगल्या दरानं खरेदी करायची कॅपॅसिटी ठेवून असणारा व्यापारी आहे, ज्या व्यापाऱ्याचे कलकत्ता, मुंबई, दिल्ली असे सगळीकडे चांगल्या पद्धतीचे संपर्क आहेत. ज्याला कलिंगड लागवड करायची ते वातावरणाच्या माहितीपासून ते मार्केटच्या माहितीपर्यंत जर संपर्क साधायचा असेल तर विलासजी यांच्याशी संपर्क साधू शकते. त्यांचा नंबर आम्ही खाली देतोय. विलासजी, खरं तर मुद्दामून तो बोर्ड बघून तुमच्याकडे आतमध्ये आलो आणि थोडंसं कलिंगडाच्या संदर्भामध्ये बोलायचं होतं, कारण ही जी दडपण आलंय, लावायची इच्छा मस्त आहे शेतकऱ्याला, लय वाटते लावावं, त्यातनं उत्पादन चांगलं आहे, कारण दोन महिन्याचं पीक आहे, आधीच पाणी कमी आहे, त्यामुळे कमी पाण्यामध्ये येणारं पीक काय दोन महिन्यामध्ये तर कलिंगड चांगलं तर येऊ शकतंय, पण त्याचं धाडस नाही आणि ते व्यापाऱ्यांना सांगावं की मार्केट कसं राहील, म्हणून मी खरं तर व्हिडिओ तुमच्यासोबत करतोय.
ठीक आहे. हो,
तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये बोलला त्याबद्दल धन्यवाद.
ठीक आहे.